शेतकऱ्यांची अखेर आता प्रतीक्षा संपली आहे. पीक विमा रक्कम प्रति हेक्टरी बावीस हजार रुपये आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता जमा होत आहे. आता सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता दिलेली आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव पीक विमा योजनेच्या हप्त्याची वाट पाहत होते, परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कसल्याच प्रकारे निधी रक्कम जमा झाली नाही. तर शेतकरी बांधवांनो, जो काय पीक विम्याचा दुसरा टप्पा आहे तो या ठिकाणी आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी आज खुशखबरच आल्यासारखं झालं आहे. तर पहा शेतकरी बांधवांनो, आता जे तुम्ही काय वाट पाहिली होती बऱ्याच दिवसापासून तो पीक विमा रखडला होता, परंतु आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी पीक विमा वाटपाची सुरुवात केली आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, फक्त पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये हा निधी जमा होणार असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. आता सर्वात महत्त्वाचं यादी महत्त्वाची आहे. जर यादीमध्ये तुमचं नाव आलं असेल तर आज सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. अगदी एका मिनिटामध्ये आता यादी देखील पाहून घेऊया. सर्वात महत्त्वाची बातमी आता या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी आली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आत्ताच पत्रकार परिषदेमध्ये बोलताना राज्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वपूर्ण घोषणा आता दिली आहे. केंद्र सरकारने दोन हजार बावीसपासून ते दोन हजार चोवीसपर्यंत जो काही पीक विमा मंजूर केला होता त्याचा दुसरा टप्पा अखेर आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज अगदी दोनच तासामध्ये आता जमा होत आहे. सुरुवात आता सुरू झाली आहे. मुख्यमंत्री मोदी यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन ही महत्त्वाची माहिती आता दिली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजून पण तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये पीक विम्याचा एक पण रुपया भेटला नसेल तर अजिबात काळजी करू नका, कारण तुम्हाला पहा तो पीक विमा दोन ते चारच तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये आता जमा होत आहे. आता पाहून घ्या शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी मुख्यमंत्री साहेबांकडून आली आहे. आज या ठिकाणी तुमच्या खात्यावरती हेक्टरी वीस हजार रुपयांचा पीक विमा जमा होत आहे. हा पीक विमा दोन हजार बावीसपासून दोन हजार चोवीस पर्यंतच्या या तीन वर्षांचा रखडला पीक विमा सोडण्यासाठी आता मुहूर्त लागल्याने या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री मोदी यांनी पत्रकार परिषद घेऊन हे स्पष्टपणे आता सांगितलं आहे. त्यामुळे हे वीस हजार रुपये हेक्टरी पीक विमा आता तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की शेतकरी बांधवांनो, जाणून घ्या, यादी अत्यंत महत्त्वाची आहे. जर यादीमध्ये तुमचं नाव आलं तर आज या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून निश्चितच तुमच्या खात्यात निधी आता जमा होतोय.
आता अत्यंत महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल, ज्यांचे खाते पोस्ट पेमेंट बँकेमध्ये असेल किंवा महाराष्ट्र बँकेमध्ये असेल किंवा बँक ऑफ इंडियामध्ये असेल, तर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये देखील ज्या शेतकरी बांधवांचे खाते असेल किंवा जिल्हा सहकारी बँक बघा, या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता फक्त दोन ते चारच तासामध्ये पीक विमा पडायला सुरुवात होत आहे. गेल्या महिन्यापासून अनेक शेतकऱ्यांनी पीक विम्याची वाट पाहिली होती. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ पसरले होते, आज पीक विमा येईल, उद्या पीक विमा येईल, या ठिकाणी फक्त सर्वजण बोलत होते. परंतु आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप पीक विमा जमा झाला नव्हता. याची जेव्हा बघा पत्रकारांनी विचारणी केली तेव्हा सर्वात मोठी बातमी समोर आली. मुख्यमंत्री मोदी यांनी तातडीचे आदेश आता कृषी विभागाला दिल्याचं पाहायला मिळत आहे. टोटल वीस हजार रुपये हेक्टरी पीक विमा आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अगदी पहा दोनच तासामध्ये जमा होत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, यादी पाहिल्याशिवाय आता अजिबात जाऊ नका. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा करण्याचे आदेश अखेर आज साहेबांकडून आलेच आहे. शेतकऱ्यांना कंटाळा आला आहे बातम्या पाहू पाहू. परंतु पहा शेतकरी बांधवांनो, ही बातमी शंभर टक्के या ठिकाणी ओरिजिनल बातमी आहे, कारण की भरपूर दिवसापासून नुसतं अफवा पसरत होत्या सोशल मीडियावर, निधी आज येईल उद्या येईल, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी आलाच नाही. पहा, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता या ठिकाणी फायनल निर्णय सरकारच्या माध्यमातून झाला आहे. मुख्यमंत्री साहेबांचा आदेश आला आहे. त्यामुळे आज टोटल सोळा जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली आहे. या सोळा जिल्ह्यांमध्ये जे शेतकरी बांधव राहतात त्यांच्या खात्यामध्ये आता दुसरा टप्पा पहा सुरू करण्यात आला आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा जर या सोळा जिल्ह्यांच्या यादीमध्ये असेल तर खरोखर तुम्हाला आता पीक विमा सरकारच्या माध्यमातून आता जमा करण्यात येत आहे. गेल्या महिन्यापासून तुम्ही फक्त पीक विम्याची वाट पाहत होता, आज येईल उद्या येईल अशी वाट पाहत होता, परंतु ठामपणे कोणी सांगितलं नव्हतं की पीक विमा नेमकं कोणत्या तारखेला येईल, कधी येईल. पण मुख्यमंत्री मोदी यांनी आत्ताच पत्रकार परिषद घेऊन डायरेक्ट या ठिकाणी सांगितलं आहे की पीक विमा तुम्हाला दोन ते चारच तासामध्ये आता तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. पहा शेतकरी बांधवांनो, सरकारने सांगितल्याप्रमाणे दोन हजार बावीसला, दोन हजार तेवीसला किंवा दोन हजार चोवीसला तुम्ही कधी पण पीक विमा भरला असेल तर तुमच्या खात्यावरती आता पीक विमा सोडण्यासाठी मुहूर्त लागला आहे. टोटल सोळा जिल्ह्यांची यादी बँकांना देऊन टाकल्यामुळे आता प्रक्रिया सुरू झाली आहे. यामध्ये दोन हजार बावीस तेवीस तसेच दोन हजार चोवीस पहा या तीन वर्षांचा रखडलेला पीक विमा केंद्र सरकारने आता मंजूर केलेला आहे. पहा, पीक विमा मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानंतर आता फक्त दोन ते चार तासामध्ये जमा होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अखेर फायनल निर्णय आता झालेला आहे. मुख्यमंत्री साहेबांनी महत्त्वाचा निर्णय आज घेतलेला आहे. त्यामुळे आता शेतकरी बांधव मुख्यमंत्री साहेबांचं कौतुक करीत आहे. आता बघा, कोणत्या पिकाला किती पीक विमा या ठिकाणी मिळणार. पहा, किती पीक विमा मंजूर झाला आहे हे देखील आता सांगण्यात आले आहे. म्हणजेच की प्रत्येक पिकानुसार तुम्हाला पीक विमा वेगळा असणार आहे. पहा, गेल्या तीन वर्षामध्ये तुमचे कोणत्या पिकाचे नुकसान झाले आणि अर्ज भरताना कोणती पिके नोंदवली होती त्यानुसार तुम्हाला आता वेगवेगळा पीक विमा मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानंतर अगदी दोनच तासामध्ये आता जमा करण्यात येत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, टोटल सोळा जिल्ह्यांची यादी मुख्यमंत्री साहेबांनी सांगितली आहे. पण त्याआधी कोणत्या पिकाला किती पीक विमा मिळणार आहे याची यादी अत्यंत महत्त्वाची आहे. ती या ठिकाणी कान देऊन ऐका, कारण की ही यादी तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की बघा काही शेतकरी अर्धवट व्हिडिओ बघतात आणि ते या ठिकाणी पीक विम्यापासून वंचित देखील राहू शकतात, कारण मुख्यमंत्री साहेबांनी महत्त्वाच्या अटी घातलेल्या आहे. पहा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी अर्धवट व्हिडिओ अजिबात बघू नका. पहा आता या ठिकाणी कोणत्या पिकाला किती पीक विमा मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणार आहे या ठिकाणी तुम्हाला समजलं पाहिजे. पीक विमा आज येईल उद्या येईल अशा बातम्या ऐकू ऐकू तुम्ही कंटाळले असणार हे या ठिकाणी आम्हाला स्पष्टपणे माहीत आहे. परंतु आता डायरेक्ट मुख्यमंत्री साहेबांकडून ऑर्डर काढल्यामुळे फायनल निर्णय आता झाला आहे. खरोखर तुमच्या खात्यामध्ये आता पीक विमाचा निधी जमा होत आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की शेतकरी बांधवांनो, कोणत्या पिकाला किती निधी मिळणार आहे. जर तुमचे भात पीक असेल आणि तुम्ही कोकणातील सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरीमधील शेतकरी असाल आणि तुम्ही गेल्या तीन वर्षामध्ये पहा तुमच्या ठिकाणी नुकसान झाले असेल तर तुम्हाला हेक्टरी तीन वर्षांचा मिळून पन्नास हजार रुपयापर्यंत निधी अगदी दोनच तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये बघा भात पिकासाठी पन्नास हजार रुपये निधी सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर सोलापूर आणि सांगली बघा या ठिकाणी साईड असेल तर या ठिकाणी बघा बाजरी पिकाचे नुकसान तीन वर्षामध्ये तुमचे झाले असेल तर हेक्टरी बत्तीस हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये अगदी दोनच तासामध्ये पैसे सोडण्याचे आदेश मुख्यमंत्री साहेबांकडून आता काढण्यात आले आहे. त्यामुळे जर तुमचे बाजरी पीक असेल तर बघा हेक्टरी बत्तीस हजार रुपये पीक विमा तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या पिकानुसार तुम्हाला किती हेक्टरी पीक विमा मिळणार आहे याची यादी सध्या आपण आता पाहत आहोत. पहा शेतकरी बांधवांनो, जर काय तुमचं दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये भुईमुग पिकाचं नुकसान झालं असेल तर भुईमुगाला हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपये तीन वर्षांचा मिळून पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशानंतर पीक विम्याचा दुसरा टप्पा खरोखर आता सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा या ठिकाणी आत्ताचे काही क्षण या ठिकाणी गोड देखील जाणार आहे. पहा शेतकरी बांधवांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी गोड ठरत आहे, कारण की बघा सरकारच्या माध्यमातून भुईमुग पिकाला पंचेचाळीस हजार रुपये तीन वर्षांचा रखडलेला पीक विमा आता मंजूर केला जात आहे आणि तो आता जमा होत आहे, ते पण अगदी दोनच तासामध्ये. सोळा जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. या सोळा जिल्ह्यांमध्ये आज पीक विमा तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये येत आहे. जर तुमचे सोयाबीन पिकाचे नुकसान गेल्या तीन वर्षामध्ये झाले असेल आणि तुम्ही पीक विमा भरला असेल तर तुमच्यासाठी सर्वात मोठा पीक विमा मंजूर झाला आहे, तो म्हणजे की तीन वर्षाचा मिळून पंचावन्न हजार रुपये हेक्टरी तुम्हाला पीक विमा तीन वर्षांचा मिळून सर्वात जास्त निधी सोयाबीनला या ठिकाणी देण्यात येत आहे. आता बघा पुढे कापूस आणि बाकीच्या पिकांची यादी सांगितली आहे. बघा मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानंतर अखेर पीक विमा वाटपाला आता बघा दोन ते चारच तासांमध्ये आता मुहूर्त लागल्याचं पाहायला मिळत आहे. त्यानंतरचे पीक म्हणजे की मूग पीक. मूग पिकाचा जर या ठिकाणी विचार केला तर पहा तीन वर्षामध्ये तुम्ही जर या ठिकाणी बघा पीक विमा भरला असेल आणि तुमच्या पिकाचे नुकसान झाले असेल तर डायरेक्ट अठ्ठावीस हजार रुपये तुम्हाला निधी आता मिळत आहे, असे मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही पाहिले आहे की काही शेतकऱ्याला वीस हजार रुपये पीक विमा येणार आहे, परंतु बघा काही शेतकऱ्याला त्यांच्या पिकानुसार जास्तीत जास्त नुकसान आता जे काय झालं जर असेल तर त्यांना निधी आज त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. आत्ता बघा पुढचे जे काय पीक आहे ते म्हणजे की उडीद पीक. बघा उडीद पीक जर तुम्ही तीन वर्षामध्ये पेरलं असेल, तुमचं नुकसान झाले असेल, तुम्ही पीक विमा भरला असेल तर तुमच्या खात्यावरती बघा पंचवीस हजार रुपये एकरी पहा तीन वर्षांचा मिळून पीक विमा आता येत आहे. हे खरोखर आदेश मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून आले आहे. मुख्यमंत्री साहेबांचा आदेश म्हणजे की फायनल निर्णय आता सरकारच्या माध्यमातून झाला आहे. पीक विम्याची वाट बघत असाल तर तुमच्यासाठी ही आता आनंदाची बातमी ठरत आहे. बघा हा शेवटचा टप्पा तुम्हाला आता मिळत आहे. यामध्ये सोळा जिल्हे सांगण्यात आले आहे. पुढचे पीक म्हणजे की तूर पीक. तूर पिकाचा जर विचार केला तर पहा सत्तेचाळीस हजार रुपये तीन वर्षाचा मिळून रखडलेला पीक विमा तुमच्या खात्यामध्ये आज जमा होत आहे. त्यामुळे आज ज्या शेतकऱ्यांचे तूर पिकाचे नुकसान झाले त्यांच्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता निधी जमा होत आहे. आता पहा शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे त्यागा सर्वात जास्त पीक विमा मंजूर करण्यात आला आहे तो म्हणजे की कापूस पिकाला. कापूस पिकाचा जर विचार जर केला तर हेक्टरी तीन वर्षांचा मिळून शेतकरी बांधवांच्या खात्यावरती अगदी साठ हजार रुपये पीक विमा आता जमा होत आहे. त्यामुळे शेतकऱ्याला आता मोठा फायदा होत आहे, कारण तीन वर्षांचा मिळून पीक विमा आता शेतकऱ्याला एकत्र मिळत आहे. पहा शेतकरी बांधवांनो, सोळा जिल्ह्यांची यादी या ठिकाणी आता सांगण्यात आली आहे. पहा, सोळा जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा येत आहे. बघा, जर तुमचं जास्त नुकसान झाले असेल तर वीस हजार रुपयांपेक्षा जास्त हेक्टरी पिकांपेक्षा तुम्हाला निधी आता मिळत आहे. पहा शेतकरी बांधवांनो, सरकारने सांगितल्याप्रमाणे सोळा जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून आली आहे. तुमचा जिल्हा जर यामध्ये असेल तर तुम्हाला सुद्धा आता दोन ते चारच तासामध्ये तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा होत आहे. सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे, काही तांत्रिक अडचणीमुळे पीक विमा वाटप रखडले होते, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा देण्यासाठी ऑटो ऑर्डर मुख्यमंत्री साहेबांनी दिल्यामुळे आता पीक विमा जमा होत आहे. आता अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की शेतकरी बांधवांनो, पीक विमा वाटप ज्या बँकांमध्ये होत आहे त्या बँकांची यादी देखील सरकारच्या माध्यमातून आली आहे. हा निधी केंद्र सरकारच्या माध्यमातून वितरित करणाऱ्या प्रमुख बँकांमध्ये जमा होत आहे. आता या बँकांची यादी आपण अगोदर पाहून घेऊया आणि नंतर जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया. बघा, या बँकांच्या यादीमध्ये पहा जिल्हा मध्यवर्ती, बघा त्यानंतर बघा जे काय सहकार बँक आहे येथे पण निधी जमा होत आहे. सरकारच्या माध्यमातून जिल्हा सहकार बँकमध्ये निधी जमा होतोय. बँक ऑफ महाराष्ट्र यांना देखील प्राधान्य देण्यात आलं आहे. तसेच स्टेट बँक ऑफ इंडिया, जिला की एस बी आय म्हणतात, पहा बँक ऑफ इंडियामध्ये पण निधी मिळत आहे. त्यानंतर कॅनरा बँक, त्यानंतर बँक ऑफ बडोदा, त्यानंतर H D F C bank, बघा त्यानंतर आहे I C I C I bank, त्यानंतर पोस्ट ऑफिस बँक. बघा, आधार लिंक तुमचं असायला पाहिजे. पहा, सरकारच्या माध्यमातून बघा यासह प्रमुख बारा बँकांमध्ये निधी आज जमा होत आहे. बघा, शेतकऱ्यांनी आपले खाते यापैकी कोणत्याही एका बँकेमध्ये तपासावे. जर खाते असेल तर आज निधी जमा होत आहे. आता अत्यंत महत्त्वाचं म्हणजे पीक विम्याचा दुसरा टप्पा जमा होण्यासाठी सोळा जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादीत नंदुरबार पण या ठिकाणी समाविष्ट आहे. दोन लाखांपेक्षा शेतकरी पात्र आहे. नागपूरमध्ये दोन लाखांपेक्षा जास्त शेतकरी पात्र, त्यानंतर परभणीमध्ये एक लाखाहून अधिक शेतकरी पात्र आणि यवतमाळमध्ये पहा जवळपास पावणे तीन लाखाहून अधिक शेतकरी पात्र आहे. या जिल्ह्यांचा समावेश आहे. तसेच बीड, जालना, धुळे, छत्रपती संभाजीनगरमध्ये साडेतीन लाखांपेक्षाही जास्त शेतकरी पात्र ठरले आहे. पहा, सोलापूर, जळगाव, सातारा, अकोला, वाशिम, चंद्रपूर, नांदेड, लातूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. बघा, कापूस आणि सोयाबीन पिकाचे जर काय तुमचे नुकसान झाले असेल तर जास्तीत जास्त निधी आज या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये जमा केला जात आहे. पहा शेतकरी बांधवांनो, नंदुरबार जिल्ह्यामध्ये पहा दोन लाखांपेक्षा जास्त या ठिकाणी शेतकरी बांधव पात्र ठरले आहे. या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा डायरेक्ट आता सोडला जात आहे. बघा, टोटल वीस हजार रुपये एकरी. बघा, पीक जर तुमचं कापूस आणि सोयाबीन असेल तर जास्त तुम्हाला या ठिकाणी जमा निधी होत आहे. वीस हजार रुपये एकरी हे छोट्या मोठ्या पिकांसाठी या ठिकाणी सांगितलं जात आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये दोन लाख शहाण्णव हजार इतक्या जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा शेतकरी बांधवांनो, पीक विमा सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला आहे. तुमच्या खात्यावरती एकदम बघा पिकानुसार वेगवेगळा निधी आता मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळत आहे. आता पाहून घ्या शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचं काही नियम आणि अटी सरकारने घातलेले आहे. बघा, दोनच अटी आहेत. एक की तुमचं आधार लिंक असणं गरजेचं आहे, दुसरं म्हणजे की तुमचं फार्मर I D card असणे गरजेचं आहे. हे कार्ड एक काढून घ्या, कारण की हे जर कार्ड असेल तरच सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये पीक विमा येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. कसल्याच प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका आणि सर्वात प्रथम आतापर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.